नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शपथविधी झालेला आहे पाच तारीखला आणि या शपथविधीमध्ये किंवा गेल्या बारा तेरा दिवसामध्ये निवडणुकीचे निकाल लागल्यापासून लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण हा इतका विषय झालाय. लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडका भाऊ वगैरे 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 खूप झालं. मुद्दा असा आहे की या सगळ्या गडबडीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत आता विरोधी नेता कोण असणार आणि अधिकृतरित्या विरोधी पक्ष म्हणून कोणाला मान्यता द्यायची हा एक पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. अर्थात अशी परिस्थिती पहिल्यांदा आली असं बिलकुल नाहीये. अगदी एकोणीसशे सत्याहत्तर पूर्वीचा काळ आपण बघितला तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये प्रदीर्घ काळ विरोधी नेता म्हणून मान्यता मिळावी किंवा विरोधी पक्ष म्हणून मान्यता मिळावी इतक्या संख्येने कुठल्याही एका पक्षाचे आमदार वगैरे निवडून हो-, येत होते असं बिलकुल नाहीये. मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर म्हणजे सत्याहत्तरच्या जनता लाटेनंतर हळूहळू विरोधी पक्षांची संख्या विधानसभेतली वाढत गेली. त्यामुळे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये अठ्ठ्याहत्तर मध्ये जेव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा जनता पक्षाचे नव्याण्णव आमदार निवडून आले होते आणि तो जनता पक्ष हा अधिकृतरित्या विरोधी नेता मिळवलेला पक्ष होता. अन्यथा जवळपास आपल्याला असं म्हणता येईल की मेहरबानी म्हणून जी काय संयुक्त महाराष्ट्र समिती, संपूर्ण महाराष्ट्र समिती वगैरे असायची तिला विरोधी पक्ष म्हणून मान्यता मिळायची आणि विरोधी नेता म्हणूनही त्यांच्यातल्या संयुक्त नेत्याला विरोधी नेता म्हणून मान्यता दिली जायची. पण मला अर्थात विरोधी नेत्याची जागा भरणार का या विषयावर बोलायचं नाहीये. मला एका वेगळ्या विषयावर बोलायचंय, ते विरोधी नेता नव्हे तर विरोधी पक्ष या विषयावर बोलायचं. मध्यंतरी कुठेतरी माझी मुलाखत वगैरे असं असताना मी एक विषय मुद्दाम बोललो होतो की आजच्या लोकशाही वाचवा वगैरे टाहो फोडून जे रडारड चालते की लोकशाही बचाव, संविधान बचाव, हे जे काय ढोंग चाललेलं आहे स्वतःला लिबरल, पुरोगामी, सेक्युलर म्हणणाऱ्या लोकांकडून, संघटनांकडून, अगदी बाबा आढाव सुद्धा आत्मक्लेश वगैरे करायला बसतात. तेव्हा आजच्या राजकारणाचा जो विचका झालाय तो समजावणं मला अगत्याचं वाटतं. बाबा आढाव ज्या पिढीतले आहेत आणि ज्या कालखंडातले आहेत त्या कालखंडामध्ये विधानसभेत विरोधी नेता म्हणून मान्यता मिळावी इतक्याही संख्येने कुठच्या पक्षाचे आमदार निवडून येत नव्हते. आणि तिथेच कशाला, लोकसभेत सुद्धा पाचशे पेक्षा अधिक संख्या असलेल्या लोकसभेमध्ये एका पक्षाचे पन्नास खासदार निवडून येताना मारामार होती. आणि त्यामुळे आश्चर्य वाटेल तुम्हाला, पण एकोणीसशे एकोणसत्तर साली ज्या वेळेला काँग्रेस पक्षात फूट पडली, इंदिरा गट आणि संघटना गट असे दोन गट झाले आणि ते अधिकृतरित्या वेगळे झाले, तेव्हा एकाला इंदिरा काँग्रेस आणि दुसऱ्याला संघटना काँग्रेस असं नाव दिलं होतं. त्या संघटना काँग्रेसचे जे खासदार होते ते पन्नास पेक्षा अधिक असल्यामुळे राम सुभग सिंग नावाचा पहिला विरोधी नेता विधा लोकसभेला मिळालेला होता. आत्ता जे चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेमध्ये विरोधी नेता नाही म्हणजे लोकशाही बुडाली, लोकशाहीची हत्या म्हणून रडणारे बेअक्कल लोक आहेत, त्यांना भारताचा संसदीय इतिहास, लोकसभेचा संसदीय इतिहास माहीत नसल्याचं अज्ञानाचं प्रदर्शन आहे. काँग्रेस फुटली तेव्हा एकोणसत्तर साली म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्योत्तर काळात वीस बावीस वर्षानंतर लोकसभेला पहिला विरोधी नेता मिळाला होता आणि तो सुद्धा काँग्रेस दुभंगल्यामुळे काँग्रेसचा एक गटनेता होता, छोटा काँग्रेसचा गटनेता होता, सत्तेबाहेरचा गटनेता होता, त्याला विरोधी नेता म्हणून मान्यता मिळाली होती आणि तो संसदेतला लोकसभेतला पहिला विरोधी नेता होता. पण मुद्दा विरोधी पक्षाचा नाहीये, विरोधी पक्ष महत्वाचा असतो, विरोधी नेता महत्वाचा नाही. कारण या सगळ्या कालखंडामध्ये बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट हा सगळा कालखंड तुम्ही बघितला तर लोकसभेमध्ये फार किरकोळ संख्येने खासदार विरोधी पक्षाचे निवडून यायचे लोकसभेत. पण जे यायचे हे इतके जबरदस्त दांडगे होते की ते चाळीस पन्नास किंवा दोन चार पक्ष, दोन चार खास सदस्य असलेल्या पक्षांचा सुद्धा लोकसभेत दबदबा असायचा. बॅरिस्टर नाथ पै असोत, तुमचे डॉक्टर राम मनोहर लोहिया असोत, हवी कामत असोत, असे जे किंवा वाजपेयी होते, यासारखे नेते, महावीर त्यागी मला वाटते होते, यासारखे नेते लोकसभा अशी दणाणून सोडायचे की काँग्रेसच्या साडेतीनशे खासदारांसमोर हे समोर बसलेले तीस पस्तीस छोट्या छोट्या पक्षांचे खासदार वाघासारखे असायचे आणि त्याला सरकार घाबरायचं, कारण अत्यंत मुद्देसूद बोललं जायचं, गोंधळ घालायचा, धिंगाणा करायचा, अशा प्रकारे विरोधी पक्ष चालत नव्हता.
सरकार पाडण्यासाठी विरोधी पक्ष काम करत नव्हता, सरकार उत्तम रीतीने चालावं यासाठी विरोधी पक्ष चालायचा आणि विरोधी पक्ष काम करायचा. जॉर्ज फर्नांडिस असतील, राजनारायण असतील किंवा सोमनाथ चॅटर्जी असतील, कम्युनिस्ट पक्षाचे एकापेक्षा एक दांडगे कम्युनिस्ट मार्क्सवादी वगैरे नेते होते आणि दणाणून सोडायचे लोकसभा. संख्या कमी होती, त्यापैकी कोणालाही विरोधी नेता म्हणून मान्यता पण नव्हती, पण त्यांचं काम बघितलं की कळायचं विरोधी पक्ष कसा असला पाहिजे. मला एक त्यानिमित्ताने आठवण येते, डॉक्टर राम मनोहर लोहिया, नेहरूंच्या काळापासूनचे काँग्रेसचे कट्टर विरोधक, त्यांचा एक गाजलेला संसदेतला वाद आहे, तीन आणा बनाम पंधरा आणा. म्हणजे काय, तीन आणे विरुद्ध पंधरा आणे. एकदा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नेहरूंनी लोकसभेमध्ये अशी भूमिका मांडली की भारतीय नागरिकाचं प्रतिदिन दरडोई उत्पन्न प्रतिदिन दरडोई उत्पन्न पंधरा आणे आहे आणि अर्थसंकल्पातली आकडेवारी सांगितली होती. पण तीच आकडेवारी घेऊन डॉक्टर राम मनोहर लोहियांनी त्याच सभागृहात सिद्ध केलं की सरसकट सगळ्या भारतीय नागरिकांचं दरडोई दरदिन उत्पादन उत्पन्न किंवा कमाई फक्त तीन आणे आहे आणि त्यालाच तीन आणा बनाम पंधरा आणा असं वाद म्हणतात. लोहियांच्या त्या भाषणानंतर सरकारला बॅकफूटवर जावं लागलं होतं. काय दोनशे आणि दीडशे वगैरे खासदार लोकसभेत ना लोहियांच्या पक्षाचे होते ना सगळ्या पक्षांचे मिळून देखील विरोधी पक्षात दीडशे खासदार सुद्धा नव्हते. पण जे काय पंधरा पंचवीस तीस खासदार होते ते इतके जबरदस्त वाघासारखे होते की समोरच्या तीनशे काँग्रेसच्या सदस्यांना बकरी आणि मेंढीसारखं घाबरवून सोडायचे. आणखीन एक मला असा लोहियांचा किस्सा आवडतो आठवतो की रेल्वे बजेटवर बोलताना डॉक्टर लोहियांनी असा आरोप केला होता की आपल्या देशामध्ये कुठलीही रेल्वे गाडी ही कुठल्याही स्थानकामध्ये ठरलेल्या वेळापत्रकानुसार येत नाही किंवा सुटत नाही. आणि त्यानंतर हडबडलेल्या नेहरू सरकारने सगळ्याच्या सगळ्या रेल्वे वेळापत्रकामध्ये बदल करून टाकला होता. दोन तास ते सहा तास काहीतरी सगळ्या टाइम टेबल वाढवून टाकलं होतं, पण वादात जायची हिंमत केली नव्हती. असे विरोधी पक्ष होते. आणि असे डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची एक मुलाखत मी शाळकरी वयात कुठच्या तरी वर्तमानपत्रात वाचलेली आठवते. डॉक्टर राम मनोहर लोहियांना विचारलं होतं मला वाटते सत्तावन्न वगैरेची निवडणूक असेल. डॉक्टर राम मनोहर लोहियाने त्यावेळेला समाजवादी पक्ष जोरात होता, आजचा समाजवादी पक्ष नाही, तो वेगळा किस्सा आहे. त्या काळातला खराखुरा समाजवादी विचारांवर चालणारा जो पक्ष होता, ज्याचे विचारवंत नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया होते, त्यांना त्या मुलाखतकाराने विचारलं होतं, तुमच्या पक्षाला, समाजवादी पक्षाला लोकसभेत बहुमत मिळालं तर तुम्ही पंतप्रधान व्हाल का? तेव्हा लोहियांनी उत्तर दिलं होतं, मी बिलकुल पंतप्रधान होणार नाही, माझ्या पक्षाला बहुमत मिळालं तर मी पक्ष सोडून देईन. त्याने विचारलं असं का? ते म्हणाले, माझा विरोधी पक्षात बसायचा पिंड आहे, माझा स्वभाव विरोधक म्हणून काम करण्याचा आहे, सरकार चालवणं माझा स्वभाव नाही. तेव्हा सरकार चालवू शकेल असाच नेता आणि पक्ष हा सत्तेत असला पाहिजे आणि त्याला नियंत्रित करू शकणारा किंवा योग्य मार्गावर राखणारा अत्यंत खमक्या आणि कठोर असा विरोधी पक्ष असला पाहिजे. आणि त्याला त्यांनी उपमा दिली होती की गाडी गाडीवान ओढत नाही, गाडी ओढणारा बैल असतो. तेव्हा सत्ताधारी पक्ष हा बैलासारखा मजबूत आणि कष्टाळू असला पाहिजे, पण त्याला योग्य मार्गावर ठेवणं, प्रसंगी चाबूक हाणून त्याला ट्रॅकवर ठेवणं हे विरोधी पक्षाचं काम असतं. आणि म्हणून लोकशाही अतिशय योग्य रीतीने चालवायची असेल तर मजबूत विरोध सत्ताधारी पक्ष आणि अत्यंत सतर्क आणि जागरूक आणि कर्तव्यदक्ष असा विरोधी पक्ष असला पाहिजे, तरच लोकशाही सुदृढ होते आणि उत्तम चालते. आणि ती लोकशाही सुदृढ करण्यासाठी मला विरोधी पक्षात राहणं अगत्याचं आहे, कारण माझा स्वभावच विरोधी पक्षाचा आहे. सरकार चालवणं हा माझा स्वभाव नाही. जाब विचारणं, हातातला चाबूक हाणून बैलाला मार्गावर ठेवणं हे जसं गाडीवानाचं काम आहे, त्याने बाजूला हो म्हणून बैलाला बाजूला करून स्वतः गाडी ओढायची नसते. गाडीवानाचं काम गाडीवान म्हणूनच असलं पाहिजे आणि ते नसलं तर लोकशाही व्यवस्था भरकटत जाते. माझ्या शाळकरी वयात वाचलेले डॉक्टर राम मनोहर लोहियांच्या मुलाखतीतले हे शब्द कायमचे मनावर कोरले गेलेले आहेत. आणि म्हणून आजच्या परिस्थितीत मी बघतो तेव्हा मला एक गोष्ट लक्षात येते की आज आपल्याकडे लोकशाही, संविधान किंवा घटनात्मक संस्था धोक्यात आहे, हा टाहो फोडला जातो, हे शुद्ध ढोंग आहे. ढोंग एवढ्यासाठी आहे की सत्ताधारी पक्ष भरकटलेला नाही, बेताल झालेला नाही, पण सत्तेच्या बाहेर बसायला लागतं म्हणून सत्तेकडे अशाळभूतपणे बघत बसलेला विरोधी पक्ष ही भारतीय लोकशाहीची सगळ्यात मोठी समस्या आहे.
सगळ्यात मोठी समस्या आहे. तेव्हा लोकशाहीसाठी लाडकी बहीण आवश्यक नाहीये. भारतातली लोकशाही सुदृढ आणि यशस्वीरित्या चालण्यासाठी लाडका असा विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे की जो अत्यंत कठोरपणे सत्ताधारी पक्षाला योग्य मार्गावर चालवू शकेल. बैलगाडीसाठी गाडीवान तसा लोकशाहीत सत्ताधारी पक्षावर असूड ओढू शकणारा प्रामाणिक विरोधी पक्ष आवश्यक असतो. दुर्दैवाने आज आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षच शिल्लक राहिलेला नाही. महाविकास आघाडी सत्तेत होती तर तिला पाडण्यासाठी भाजप विरोधी पक्षात बसून उतावळेपणा करत होता आणि उद्धव ठाकरे त्यांना परत परत आव्हान देत होते की माझं सरकार पाडून दाखवा. आणि देवेंद्र फडणवीस सांगत होते की मी तुमचं सरकार पाडणार नाही, तुमच्या अंतर्गत बेबनाव आणि विरोधाभासाच्या ओझ्याखाली महाविकास आघाडी सरकार कोसळून पडेल, ते मी पाडण्याची गरज नाही. पण तरीही एक गोष्ट साफ होती, भारतीय जनता पक्ष असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, हे सत्तेत यायला उत्सुक होते आणि सत्तेत येण्यासाठी ते उत्सुक होते, तर उद्धव ठाकरे आणि मंडळी किंवा महाविकास आघाडीतले पवार आणि काँग्रेसवाले सत्ता टिकवण्यासाठी उत्सुक होते. या दोघांनाही सत्ता हवी होती, पण कारभार चालवणारा कोणीच उरलेला नव्हता. मग ते सरकार पडलं, परत एकदा एकनाथ शिंदेचा गट इकडे आला, वर्षभरानंतर अजितदादांचा गट इकडे आला आणि अजितदादांनी काय सांगितलं, विक-, विकासाची कामं करायची तर सत्तेत राहावं लागतं. मुद्दा असा आहे मित्रांनो, सगळेच जर सत्तेत जाऊन बसणार असतील तर मग जनतेच्या इच्छा आकांक्षा त्यानुसार काम होतं की नाही हे जागरूकपणे बघणारा आणि त्यासाठी सत्तेला धारेवर धरणारा उरला कोण? आता या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये आजच्या राजकारणाकडे बघा, तुम्हाला असं दिसेल की जे प्रमुख मोठे चार पक्ष किंवा सहा पक्ष ते दोन मोठ्या आघाड्यांमध्ये युतीमध्ये विभागले गेलेत आणि दोघांनाही सत्ता हवी आहे आणि सत्ता मिळवण्यासाठी तत्वशून्य विचारशून्य अशा आघाड्या केल्या जातात. आपण कट्टर हिंदुत्ववादी सांगत उद्धव ठाकरे दोन्ही काँग्रेस बरोबर जाऊन आघाडी करतात आणि आपलं हिंदुत्व कडवं आहे म्हणून सांगतात. भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये विकास साधायचा आहे म्हणून स्वतःला फुले शाहू आंबेडकरांच्या परंपरेतले अजितदादा जोडून घेतात.
दोघांनाही फक्त सत्ता हवी आहे आणि सत्ता हवी कशीही मिळवाली तरी सत्ता हवी आहे. विरोधात बसायचं नाही, सत्तेपासून वंचित राहायचं नाही, म्हणून सगळे धडपडतायत, सगळे धडपडतायत. आणि आघाड्या करतात तेव्हा सुद्धा सत्ता मिळाल्यानंतर आपल्याला अधिक हिस्सा मिळाला पाहिजे म्हणून आघाडीतल्या जागा वाटपामध्ये सुद्धा जागेवरून मारामाऱ्या. आपल्याला अधिक जागा मिळाल्या तर अधिक आमदार येतील आणि अधिक आमदार असले तर अधिक सत्तेचा हिस्सा मिळेल. म्हणजे प्रत्येकाला सत्ता हवी आहे, प्रत्येकाला सत्ता हवी आहे, पण कोणालाही विरोधी पक्षात बसायचं नाहीये. आणि म्हणून बारकाई तुम्ही बघाल तर गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये लोकशाही ही भरकटत चाललेली आहे. कारण या लोकशाहीला ओढण्यासाठी सगळ्यांनाच बैल व्हायचंय, गाडीवान कोणाला व्हायचं नाहीये, गाडीवान कोणाला व्हायचं नाही. गाडी ओढण्यासाठी बैल लागतो, घोडा लागतो, पण गाडी चालवण्यासाठी गाडीवान लागतो. आणि गाडीवान नसेल तर लोकशाही भरकटते. आणि म्हणून मित्रांनो, मतदारांनी शहाणं व्हावं. आज जर सत्तेत कोण बसेल हे जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा विरोधात कोण बसेल हे पण ठरवा. कारण विरोधात बसणारा हा जनहितासाठी सरकारला वेळोवेळी गरजेनुसार धारेवर धरणारा, जाब विचारणारा असा विरोधी पक्ष आवश्यक आहे. दुर्दैवाने आज विरोधी पक्ष राहिलेला नाही. विरोधात बसलेले सुद्धा सत्तेकडे आषाढभूतपणे बघणारे आहेत. कधी एकदा ते म्हणतात ना, बोका शिंक्याचं तुटतं आणि बोक्याचं फावतं, किंवा त्या कावळ्याला तू छान गातोस असं म्हणून त्याच्या तोंडातला मासा आपल्याला मिळावा म्हणून कोल्हा तडफडत असतो, तशी इकडची आणि तिकडची अवस्था आहे. आणि यातून बहुमत कोणाला किती मिळालं ही गोष्ट फालतू आहे मित्रांनो, कारण मंत्रीपद तितकीच असणार आहे. मुद्दा असा आहे की जे सत्तेत बसलेत त्यांना वेळोवेळी जनतेच्या इच्छेनुसार आणि गरजेनुसार फैलावर घेणारा कोणतरी आहे की नाही, सत्ताधाऱ्यांवर चाबूक ओढायला कोणी उभा राहणार आहे की नाही. रोज पत्रकार परिषदा घेतल्या आणि मीडिया म्हणून सत्ताधाऱ्यांवर तोफा डागल्या म्हणून काही होणार नाही. अतिशय नेमक्या जागी सरकारची कोंडी करणारा विरोधी पक्ष आवश्यक असतो. जे मी लोहियांचं उदाहरण दिलं की तीन आणा बनाम पंधरा आणा, किंवा रेल्वे गाड्या वेळापत्रकानुसार धावू शकत नाही, यासारखे बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, ही एकापेक्षा एक दांडकी माणसं जे सरकारला पदोपदी कोंडीत पकडत होते आणि त्यामुळे प्रचंड बहुमत पाठीशी असलेले इंदिराजी, पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा देशात मनमानी करणं अवघड होतं. राजीव गांधींकडे चारशे पंधरा खासदारांचा फार मोठी फौज होती. विरोधी पक्षांचे दीडशे सुद्धा खासदार नव्हते सगळे मिळून, पण जे काय शंभर सव्वाशे खासदार पण नव्हते विरोधी पक्षातले, त्यांनी राजीव गांधींच्या चारशेहून अधिक खासदारांच्या सरकारला आणि सत्ताधाऱ्यांना जेरीस आणलेलं होतं. कारण मुद्दा संख्येचा नसतो, विरोधी पक्ष म्हणून कर्तव्याने काम करण्याची मानसिकता अगत्याची असते आणि दुर्दैवाने ती मानसिकता आज हरवलेली आहे, कारण सगळेच्या सगळे राजकीय पक्ष सत्ता लोलूप झालेले आहेत. छोटे छोटे दोन आमदार, एक आमदार, पाच आमदार किंवा अपक्ष निवडून येणारे त्यांना सुद्धा मंत्रीपद हवंय. गणपतराव देशमुख, आता मला वाटते ते हयात नाही की आहेत मला कल्पना नाही, पण अकरा वेळ निवडून आलेला माणूस अकरा वेळ निवडून येऊन आमदार होऊन विरोधी पक्षात बसून खणखणीत राजकारण केलं त्यांनी. आपल्यातून अशी माणसं संपलेली आहेत, असे पक्ष संपलेले आहेत. विरोधी पक्ष म्हणून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडणं, जाब विचारणं अशी महत्वाकांक्षा असलेले नेते गायब झालेले आहेत, अंतर्धान पावलेले आहेत आणि लोकशाही त्यामुळे धोक्यात आहे. लोकशाही आणि सरकारी कारभाराचा बट्ट्याबोळ उडालेला आहे. त्याचं मूळ कारण या धावत सुटलेल्या बेताल गाडीला, बेछूट गाडीला गाडीवान नाहीये. विरोधी पक्ष हा लोकशाहीतला सगळ्यात महत्वाचा घटक असतो, जो त्या लोकशाहीच्या वाहनाचा ड्रायव्हर असतो, गाडीवान असतो. तर मित्रांनो, आपल्याकडच्या निवडणुका संपल्यात, उरलेल्या राज्यात विधानसभा होतील, निवडणुका लढवल्या जातील, पण येत्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात अतिशय जागरूक, सतर्क आणि आक्रमक असा विरोधी पक्ष कसा निर्माण करता येईल याचा मतदारांनी विचार करावा. महाविकास आघाडी की महायुती हे विसरून जा, या दोघांच्या पलीकडे आपल्याला त्यापैकी कोणीही सत्तेवर आला तरी त्यांना चाबूक हाणून त्यांच्याकडून काम करून घेईल, नाहीतर त्यांना जाब विचारेल, असा विरोधी पक्ष कसा उभा करायचा याचा सामान्य जनतेने विचार करावा. कारण हे पक्ष सत्तालोलूप पक्ष आणि नेते त्याचा विचार करणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि म्हणून हा विषय तुमच्यासमोर मांडला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.